अहिल्यानगरच्या शेवगावमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा जो आहे तो या ठिकाणी पार पडला आहे आणि माझ्यासोबत OBC कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, जेणेकरून ते नवनाथजी वाघमारे यांच्यासोबत ते नेहमी असतात. मात्र या ठिकाणी जो मेळावा होत होता ते मंचावर उपस्थित नसल्यावरून त्यांनी देखील आता घोषणा ज्या आहेत ते दिले आहेत, नवनाथजी वाघमारे यांचा विजय असो असा थेट कार्यक्रमामध्ये त्यांनी घोषणाबाजी दिली आणि ते त्यानंतर ते माझ्यासोबत आहेत. काय आज मंचावर नवनाथजी वाघमारे नव्हते, मात्र घोषणाबाजी दिली.
सर्वप्रथम आजचा जो मेळावा झाला आहे हा खूप ऐतिहासिक मेळावा आहे. सर्वप्रथम जेवढं लक्ष्मण हाके सरांना महत्त्व आहे तेवढंच नवनाथ आबा यांना पण महत्त्व आहे. नवनाथ आबा आज या कार्यक्रमाला असणं खूप अनिवार्य होतं, परंतु नवनाथ आबांना या कार्यक्रमामध्ये आम्हाला न दिसल्यामुळे, आम्हाला जे नवनाथ आबा या कार्यक्रमामध्ये दिसले नाहीत म्हणून आम्ही या कार्यक्रमामध्ये घोषणाबाजी केलेली आहे.
तर तुझी काय प्रतिक्रिया?
माझी एवढीच प्रतिक्रिया आहे की नवनाथ आबा नाहीत म्हणूनच मी घोषणाबाजी केली. माझी दुसरी काही प्रतिक्रिया नाही. फक्त नवनाथ आबा इथं असणं हे गरजेचं होतं आणि नवनाथ आबा इथं पाहिजे होते. आणि खरोखर हाके सर, नवनाथ आबा आणि हे सगळे सर्व आमचे प्रदीप भैया हे सगळं असणं आम्हाला गरजेचं होतं, ह्याच्यासाठी मी घोषणाबाजी केली.
प्रदीपजींचं तर भाषण झालं मंचावर.
प्रदीपजीचं भाषण झालं, आम्ही त्याला टाळ्या वाजवल्या, आम्ही त्यांचं स्वागत केलं, पण आबाचं भाषण होणं आम्हाला गरजेचं आहे ना.
तर दादा, तुझी काही प्रतिक्रिया असणार आहे घोषणाबाजी त्यांना तू सोबत होतास त्यांच्यासोबत?
हा, बरोबर होतो मी, परंतु नवनाथ आबा हे 18 वर्षापासून OBC चळवळीतले माणूस आहेत. ते त्यांना कुठेतरी डावललं गेल्यासारखं आम्हाला वाटलं, त्यांना बोलायला पाहिजे होतं असं आमचं मत आहे.
धन्यवाद. खरं पाहिलं तर या ठिकाणी OBC बांधवांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र नवनाथजी वाघमारे या मंचावर असायला पाहिजे होती अशी त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती या ठिकाणी येत असल्याचं पाहायला मिळते. आणखीन काही नवीन अपडेट्स या ठिकाणावर मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, अहिल्यानगर.